नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सरसकट आरक्षण मिळावं यासाठी गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्याच्या प्रारंभापासून काहीतरी समाजासाठी करायचं या विचारानं प्रेरित होऊन अंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे राहत असलेल्या मूळच्या मातोरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील मनोज जरांगे पाटील यांनी सर्व मराठ्यांसाठी आरक्षण मिळावं म्हणून एकोणतीस ऑगस्टला आपलं पहिलं आमरण आमरण उपोषण सुरुवात पहिल्या आमरण उपोषणाला सुरुवात केली. मनोज जरांगे पाटील यांच्या या निर्णयाला हळूहळू मराठा समाजातील जन जनतेकडून प्रतिसाद पण मिळू लागला. यातच एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबरच्या दरम्यान या अंतरवली सराटी येथील उपोषण स्थळावर पोलिसांनी लाठीमार आणि गोळीबार केला. शांत शांततेत चाललेल्या या आंदोलनाला उगाचच पोलिसांच्या या <clears throat> मस्तीखोर भूमिकेमुळं गालबोट लागलं आणि बघता बघता मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं हे मराठा आरक्षणाचं आंदोलन संपूर्ण राज्यासह देशभरा देशभरात चर्चेत चर्चेत आलं. मग या अमानुष मारहाणीचा निषेध सर्व स्तरातून होऊ लागला. अनेक राजकीय नेते अंतरवली सराटीला भेट देऊ लागले आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी आमरण उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील अगदी देशातील सर्व माध्यम तर सोडाच, पण जागतिक माध्यमांना पण त्यांची दखल घ्यावी लागली आणि एक प्रकारे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या गळ्यातलं ताईत बनले. मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला त्यांनी घेतलेल्या भूमिकेला मिळत असलेला वाढता पाठिंबा पाहून मग ओबीसीतील काही समाजातील नेत्यांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण होऊ लागलं आणि मग त्यांनी या या याला काउंटर म्हणजे या आंदोलनाला विरोध करण्यासाठी म्हणून अंतरवली सराटीच्या नजीकच असलेल्या वडीगोद्री येथे त्यांनीही मग पहिलं लाक्षणिक आमरण उपोषणाला, साखळी उपोषणाला प्रारंभ केला. आणि या उपोषणाला आपण राज्याचे एक जबाबदार मंत्री आहोत हे विसरून ओबीसी नेते म्हणून सर्वत्र मिरवणारे छगन भुजबळ हेही एक दिवस येथे दाखल झाले आणि त्यांनी या ओबीसी बचाव आंदोलन आंदोलकांनी सुरू केलेल्या साखळी आमरण उपोषणात सहभाग घेतला आणि काही कारण नसताना जरांगे पाटील आणि मराठा समाज यांच्यावर तोंडसुख घेतलं आणि तेव्हापासून मग मनोज जरांगे पाटील आणि ज्येष्ठ वया ज्येष्ठ नेते असलेले राज्याचे मंत्री छगन भुजबळ असं युद्ध वा वाकयुद्ध सुरू झालं. ते तेव्हापासून आज तागायत सुरू आहे. छगन भुजबळ यांना मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची का भीती वाट वाटत असावी, त्याला कारण काय? तर त्यांच्या मनात भीती असणार की राज्याच्या विधानसभेत सर्वाधिक आमदार हे मराठा आणि त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन जर मनोज जरांगे पाटील हे जी मराठा समाजासाठी मागणी करत आहे ती मागणी उचलून धरली तर मग पन्नास टक्केच्या यातच मराठ्यांना आरक्षण देऊन ते बसवलं जाईल आणि मग आपल्या नेतृत्वात काय होणार, आपल्या मागं आपली ओबीसी ओबीसी समाज राहणार की नाही, या ह्याच्यासाठी यामुळंच छगन भुजबळ यांचा हा अकांड तांडव सुरू आहे. छगन भुजबळ वयस्कर असल्यामुळे त्यांनी एकेरी मनोज जरांगे पाटील यांचा उल्लेख केला तर त्यात काही गैर नाही, पण ते वारंवार आणि अगदी याला काय कळतं, हा काय शिकलेला आहे वगैरे असं ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत ते वक्तव्य करू लागले त्यामुळं साहजिकच मनोज जरांगे पाटील हेही मग त्यां त्यांचं छगन भुजबळ यांचा उल्लेख एकेरीतच करू लाग लागले आहेत आणि आत्ताही ते करतात. परवा तर त्यांनी नाशिकमध्ये छगन भुजबळ म्हणजे येवल्याला लागलेली कीड आहे, येवला विधानसभा मतदारसंघावर पड पडलेला धब्बा आहे आणि तो आपण या विधानसभा निवडणुकीत धुवून काढू, येवला विधानसभा मतदारसंघ स्वच्छ करू असं स्पष्ट आव्हान छगन भुजबळ यांना केलं आहे. आणि मग त्याला छगन भुजबळांनी पण उत्तर दिला दिलं आणि मी कोणा माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, माझं को काय करायचं झालं तर तो वरचा म्हणजे देव करेल असं त्यांचं म्हणणं आहे. छगन भुजबळ हे जेव्हा मंडल आयोगाचं आंदोल आंदोलन देशभर सुरू होतं त्यावेळेसपासून ओबीसीचे नेते म्हणून ते फोकसमध्ये आले. त्यांनी मग त्यांचं आणि शिवसेना प्रमुख कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांचं मंडल आयोगाच्या मुद्द्यावर पटलं नाही, मग त्यांनी शिवसेनेचा त्याग केला आणि मग त्यांना वाटत असलेल्या सहिष्णु सर्वधर्म समभाव जपत राजकारण करणाऱ्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढं ते शरद पवारांचे अगदी जवळचे सहकारी म्हणून ओळखले जाऊ लागले. पण त्यांना मग शरद पवारांच्या कृपा आशीर्वादानं त्यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान मिळालं. शरद पवार जेव्हा काँग्रेसमधून बा बाहेर गेले आणि त्यांनी राष्ट्रवादीची स्थापना केली, या पक्षाचं रास राज्याचं प्रदेशाध्यक्षपद पण त्यांना मिळालं आणि या याच्यातून त्यांनी मग राज्य मंत्रिमंडळातील मंत्रिपद शरद पवारांच्या पक्षाचं हे करत मग त्यांनी त्या आपल्या समता परिषदेचा मळा फुलवण्यास सुरुवात केली. छगन भुजबळ हे तसे फार काही विद विद्वान किंवा फार सुसंस्कृत आहेत असं म्हणण्याचं कारण नाही, कारण त्यांच्या राजकारणाची सुरुवात भायखळ्यात दगडीचा चाळीच्या आसपास शिवसेनेतून झालेली आहे. त्यामुळं तसं त्यांना सर्व काही बाबी जीवन ज्या आता जीवन प्रवासात असतात ते करता येतात, त्यांनी केल्याही आहे. त्यांनी एवढंच काय, आपण कसे मोठे आहोत हे दाखवण्यासाठी ते मंत्रिमंडळात असताना आणि गृहमंत्री असताना त्यांनी त्यांचे राजकीय गुरु, ज्यांनी त्यांना राजकारणात आणून राजकीय ह्याच्यात माहोल करण्यास मदत केली, अशा बाळासाहेब ठाकरे यांनाही अटक करण्या करण्याचं त्यांनी अगदी पुण्यकर्म केलं केल्यासारखं त्यांना वाट त्यावेळी वाटलं होतं. पण हे तसं सुडाचं राजकारण होतं आणि ह्या सु हाच त्यांच्या डोक्यात कायमचा विचार असतो की काय हेच यावरून असतं. त्यामुळं आता जस जशी विधानसभा निवडणूक जवळ येईल तसं मा मराठा सं संघर्ष योद्धा मनोज जरांगेपाटील आणि स्वतःला महात्मा फुले त्यांचे पाईक समजणारे समजणाऱ्या अशा छगन भुजबळ यांच्यात कलगीतुरा रंगतच राहणार हे तेवढंच खरं.
कलकत्ता येथे गेल्या आठवड्यात एका वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात शिकाऊ डॉक्टर महिलेवर अत्याचार आणि या अत्याचाराच्या विरोधात संपूर्ण देशभर विविध प्रकारची विविध प्रकारे निषेध आणि आंदोलन चालू आहे. आज देशभरातील सर्व डॉक्टरांनी आपली आपले दवाखाने बंद करण्याचा निर्णय घेतला असून आज पहाटे सहापासून उद्या सकाळी उद्या पहाटे सहापर्यंत त्यांचा हा बंद राहणार आहे. मात्र हे करत असताना त्या सर्व डॉक्टर मंडळी अत्यावश्यक असेल तिथे आम्ही सेवेला उपलब्ध असू असंही सांगितलं आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.